माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. भगवान नगर येथील पाणीटाकीजवळच एकाच ठिकाणी पती पत्नीने आत्महत्या केल्याने सोलापूरमध्ये खळबळ उडाली आहे. विनायक पवार आणि पूजादेवी पवार अशा आत्महत्या केलेल्या पती पत्नीची नावे असून याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विनायक पवार हे सोलापुरातील एक नामांकित पेंटर म्हणून ओळखले जात होते. त्यांचे लग्न पूजादेवी यांच्याशी नात्यातच झाले होते. पूजादेवी विनायक पवार यांच्या मामाची मुलगी असून या दंपतीला 8 वर्षाचा हर्ष आणि 4 वर्षाची महालक्ष्मी अशी 2 मुले आहेत. विनायक आणि पूजामध्ये यांच्यात वारंवार घरगुती वाद होत होते. या वादांमुळे दोघांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मध्यरात्री विनायक पवार यांनी भगवाननगर झोपडपट्टीजवळील सार्वजनिक पाण्याच्या टाकीला असलेल्या लोखंडी अंगाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विनायक पवार यांचा मृतदेह खाली उतरून पोलिसांनी पंचनामा करण्यात आला. पतीच्या आत्महत्येची बातमी पूजादेवी यांच्यावर कानावर पडताच त्यांना मोठा धक्का बसला. पतीच्या विरहाने व्यथित झालेल्या पूजादेवी यांनी त्याच ठिकाणी जात गळफास लावून त्यांनी देखील आत्महत्या केली. या घटनेची MIDC police ठाण्यात नोंद करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.